सर्वोत्कृष्ट नायिका.
ही झी मराठीची क्वीन आहे आज.
ओ my God.
<laughs>
आज आणि ह्यापुढे कितीतरी वर्ष.
मला सर्वोत्कृष्ट जावईचं पण मिळालेलं आहे आणि अपेक्षित
आणि जे सगळ्यांना ज्या गोष्टीचा खूप राग येतो, बायकोला प्रिन्सेसची, क्वीनचीच ट्रीटमेंट देतो, मग त्याची क्वीन आली आहे इथे अशी.
पण खरं.
ती तर मी आल्यालाच बोललो ना, आजची सिंड्रेला आणि बार्बी हीच आहे.
Thank you,
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीचं नॉमिनेशन आज डिक्लेअर झाले आहेत, पण आत्ता माझ्याबरोबर आहेत ना एक फार गोड, अतिशय अतिशय गोड बार्बी आहे. <laughs> बघा तुम्ही स्वतःच. हॅलो, खरंच बार्बी दिसते ना आज?
ती तर मी आल्यालाच बोललो ना, आजची सिंड्रेला आणि बार्बी हीच आहे.
thank you,
हीच आहे ना. पण Divya आज दिव्या नाहीच आहे.
thank you so much. पण दिव्या नाहीच आली आहे आज, जान्हवी आली आहे. आता जान्हवी कोणाची बायको तर जयंतची बायको. जयंत कोण तर एक मोठा बिझनेसमॅन ज्याच्याकडे खूप पैसे आहेत. तो जरी बायकोच्या बाबतीत पॉझिटिव्ह असला तरी तो बायकोला प्रिन्सेसची, क्वीनचीच ट्रीटमेंट देतो, मग त्याची क्वीन आली आहे इथे अशी.
पण खरं आहे, हे खरं आहे. जयंतची क्वीन वाटते आज, ती प्रिन्सेस लुक आहे. मला आधी
ती झी मराठीची क्वीन आहे आज.
ओ my God.
<laughs>
आज आणि ह्यापुढे कितीतरी वर्ष.
Yes,
Hope so.
नाही, आपण फिंगर क्रॉस असेच ठेवूया.
Yes, yes.
finger cross.
आमेन आमेन. वाव. पण मला सांग ना, या तुझ्या आधी लुक बद्दल बोलूया की कोणी डिझाईन केलाय काय?
डिझाईन खरं सांगायचं तर खूप 11th आवरला सगळ्या गोष्टी झाल्यात आणि
नाही वाटत आहे, पण दिव्या हे सगळं लिहून
नाही नाही, आस्क हिम. 3 दिवस शेवटचे राहिले होते, त्यातल्या ती म्हणजे शेवटचे 3-4 दिवस राहिले होते. तर एक दिवशी मला सुट्टी मिळाली आणि मग माझं असं झालं, अरे काय घालायचं आहे, काय घालायचं आहे, आपल्याला काहीच मिळत नाही आहे. बऱ्याच ठिकाणी फोनाफोनी केली. पुण्यात वर्षा नावाची माझी मैत्रीण आहे, जिचं स्वतःचं लेबल आहे सोयरा.
ओके.
तर तिला मी मेसेज केला खूप मे बी वर्षांनी, आणि वर्षाला मी खूप वर्षांनी मेसेज केला <laughs> आणि मी तिला म्हटलं की माझं असं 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 मला काहीतरी प्लीज तू सांगशील का, तुझ्याकडे काही असेल तर प्लीज मला हे करशील का.
आज अलाउड नाही तुला याच्यात. हा हा
ती म्हणाली हो मॅम, मी पाठवते फोटो. मग तिने मला खूप फोटोज पाठवले. तर माझं असं झालं की हे खूप छान आहे पण हे खूप ओव्हर वाटतंय, तर काय करायचं, घ्यावं का घ्यावं का.
हा
मग मी अक्षयाला दाखवलं, मग अक्षयाला पण एक आवडला आणि मग मी पुण्यात पोहोचले रावेतला.
हा. ओ.
सोयरा लेबल जे जिचं आहे वर्षा आणि अजून तिची एक पार्टनर आहे रजनी.
हम्म हम्म हम्म
सो ह्या दोघींनी माझ्यासाठी, म्हणजे आज आमच्या तिघींचेही आउटफिट जे आहेत ते सोयरा लेबलचे आहेत. माझा, अक्षयाचा म्हणजेच भावनाचा आणि हर्षदाताई म्हणजेच लक्ष्मीचा.
हम्म
आणि मग मी पुण्यातून आमच्या तिघींचे आउटफिट घेऊन आले. आणि ही छान छान जी बॅग आहे ही मला हर्षदाताईंनी ह्याच्यावर गिफ्ट केली आहे.
हम्म
आणि हा जो काही लुक आहे ती माझी सुजाता जी हेअरस्टायलिस्ट आहे हेअर तिने केले आहेत आणि मेकअप जी माझी बऱ्याच वर्षांपासून माझ्यासोबत आहे आणि माझ्याबरोबर काम करते, जी माझी मैत्रीण पण आहे शलाका, सो हा छान मेकअप तिने केला आणि सगळं क्रेडिट मी ह्या तिघी म्हणजे तिघींनाच देईन, त्या वर्षा, सुजाता आणि शलाका.
हम्म हम्म.
मी म्हणतात ना गर्ल पॉवर, हे ते आहे.
हां, क्या बात आहे. आणि जयंत, काय तुझ्या मागची काय स्टोरी आहे?
माझ्या मागची स्टोरी म्हणजे मी तसं लहानपणापासून ना माझे सगळेच कपडे मम्मी, पप्पा, दादा असे सगळ्यांनी मिळून घेतलेले आहेत.
हां हां.
सो इन अ वे माझ्या ह्या कपड्यांच्या बाबतीत पण सेमच आहे. मला अक्षरशः वेळच मिळत नव्हता, बट समहाव येस, ट्रायल्स वगैरे करून दादाने वगैरेच काही जुगाड करून माझ्यासाठी करून दिलं. <laughs>
आणि आज नॉमिनेशन झालेत आतमध्ये आणि मला हातात बरेच नॉमिनेशन्स दिसत आहेत. जरा सांगा प्रेक्षकांना काय काय आहे, कोणाकोणाला काय काय मिळालंय.
जयंत, तू सांग आधी.
वेल, सर्वप्रथम आमच्या जोडीला, जयंत जान्हवीच्या जोडीला सर्वोत्कृष्ट जोडी नामांकन मिळालेलं आहे. So yes, we are very happy about that. त्यानंतर मला सर्वोत्कृष्ट जावईचं पण मिळालेलं आहे आणि अपेक्षितच
आणि जे सगळ्यांना ज्या गोष्टीचा खूप राग येतो आणि जे लोकांना अपेक्षितच असणार
अपेक्षितच आहे
अपेक्षित आहे. हां,
ते म्हणजे
सर्वोत्कृष्ट खलनायकचं नामांकन आलं.
मला वाटतं खलनायकाचं नॉमिनेशन म्हणजे नामांकन यावेळी मिळालंय, पण अवॉर्ड पण इथेच येणार आहे, कन्फर्म आहे असं वाटतंय ना?
वन साइडेड विनर आहे जय.
अरे बापरे,
म्हणजे गंमत आहे तुमच्या जोडीची, तुम्हाला जोडीचं पण मिळेल
हो.
हिला खूप मिळाले I think.
आणि हा इथे खूप आहेत का?
नाही, तीनच आहेत मला पण. नाही नाही नाही, 3 हा माझा लकी नंबर आहे.
अच्छा, भावंडा वगैरे.
सो नाही, भावंडवालं त्याच्याकडे नामांकनं तशी खूप आहेत,
हा,
हा,
पण काही मेडल्स आम्हाला म्हणजे एकच मेडल दिलेलं आहे.
डिवाइड केलेलं I think.
तर सगळ्यात आधी सर्वोत्कृष्ट जोडी, सर्वोत्कृष्ट जोडीनंतर आहे सर्वोत्कृष्ट मुलगी आणि अजून एक आहे सर्वोत्कृष्ट नायिका.
अरे वा, क्या बात आहे.
सो सर्वोत्कृष्ट भावंडमध्ये मी, भावनाताई आणि
त्यानंतर I think भावंडाचं पण झालंय.
तुम्ही चार.
व्यंकीदादा असे आम्ही तिघे जण आहोत.
हां,
त्याच्यानंतर अजून कुठलं आहे?
कुठलं तरी एक आहे, कुटुंब आहे.
कुटुंब आहे आम्हाला, मालिका आहे, असं आहे.
हां, वाव. आणि नाही, ते छान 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 बॅग दिसते मला, जरा हे माझ्या हातात दे, बाकी सगळं दे.
हो,
okay.
Please hold this.
आणि ओके, मला त्याचा विश्वास नाही आहे त्याचा माझ्यावर, मी नसतं घेऊन गेले अरे घरी.
काही असतं ते मी पकडतो <laughs> सिरियल.
हो, आता आपण जरा पटकन मला क्विकली सांग ना काय काय बॅगेमध्ये, बघूया जान्हवीच्या बॅगेत.
Makeup आहे सगळं. आई गं.
पटकन जरा जयंतला दाखव काय काय आणलंयस बॅग.
आधी बॅग दाखव ही
सगळं ओपन करू.
हा,
छान.
सो ही छान बॅग मला हर्षदाताईने म्हणजे माझ्या लक्ष्मी आईने गिफ्ट केली आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते माझ्या बॅगमध्ये काय काय. प्लीज don't जज मी. हे बेसिक आहे जे मुलींना लागतं. लाईन्स काढायचा ब्रश, सॅनिटायझर, अजून एक ब्रश आहे, पावडर ब्रश, Lip liner, compact powder, wait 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 wait, so perfume आहे.
ते अजून खच नाही येत. गोड.
सो हे परफ्यूम आहे जे आज वेअर केलं आहे मी. अँड then what, सगळा मेकअप आहे अगं, सगळा मेकअप आहे.
सगळा makeup.
Yes, blush on, again one एक ब्रश आणि काय लिपस्टिक आहे. आणि एक, हां, एक क्यूट गोष्ट आहे माझ्याकडे, हां, जी मला म्हणजे कॉम्प्लिमेंटरी मिळाली होती. मी सेफोरामधून शॉपिंग केलं होतं तेव्हा. सो हा बॉबी ब्राऊनचा त्यांनी मला छोटासा लिप ग्लॉस दिला होता आणि हा खूप म्हणजे मी चालवते आहे, अजिबात मला ते फेकून द्यायचे आणि तो संपत पण नाही आहे.
क्या
सो मला हे क्यूट खूप आवडतं. सो हे पण आहे माझ्याकडे. That's it.
Wow, किती गोड. जयंताचं बरं ना, काहीच नाही ना, नो मेकअपचं हे काय नाही काय नाही.
खिशात I think phone आणि
phone.
आणि
टिश्यूज जर का घाम आला तर, आणि काय असंच खायला.
हो, अजून मागच्या पण कप्प्यात आहे.
<laughs> ते लहानपणी आपण कसं खिशातून खाऊ घेऊन
वेट, मागच्या
हा, खाऊ
जायचो ना,
कप्प्यात पण
घेऊन जायचं.
तसं माझ्या.
आहे, मिंट आहे, मस्ट.
ओ वाव. पण दोघांना कॉंग्रॅच्युलेशन. आणि मला खात्री आहे 6 नॉमिनेशन असतील तर 4 अवॉर्ड्स तरी इकडे नक्की आहेत, त्यामुळे
Yes, fingers.
of course देते, नक्की नक्की नक्की. आणि असं नाही, नामांकनं मिळाली आहेत, आता अवॉर्ड मिळेल का नाही ह्याची उत्सुकता आहे, पण माझ्या मते सगळेच आम्ही विनर आहोत. That's it, अजून काहीच नाही. जिथे आम्हाला नामांकन मिळालं तिथे आम्ही जिंकलो.
जिंकलाय.
Absolutely.
Okay, thank you, thank you so much.